केडगाव उपनगरामध्ये ढगफुटी दृश्य, पावसाचा हाहाकार. केडगाव उपनगरामध्ये दुपारी अचानकपणे ढगफुटी दृश्य पावसाने हाहाकार उडवला होता. यामध्ये ऋषी बाळासाहेब गवळी यांच्या घरात पाणी शिरल्यामुळे सविता गवळी घरात अडकल्या होत्या. त्यांना सुखरूप बाहेर काढले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे धीर देण्याचे काम केले. त्यांना बाहेर काढण्यासाठी ओंकार कोतकर व परिसरातील नागरिकांनी मदत केली. पुराच्या पाण्यामध्ये स्कॉर्पिओ गाडी अडकली होती. यामध्ये सारण क्षेत्रे, किरण अल्हाट आणि इतर दोघे जण आपला जीव मुठीत धरून बसले होते. यांना वाचविण्यासाठी अजित कोतकर, संजय लोंढे, अजय ठुंबे, संकेत वाघमारे, सुहास साळुंखे, सुनील गुंड, मनोज गेभुड, सोन्याबापू बेघुड, ओंकार कोतकर यांनी हितेश धाडगे यांच्या जेसीबीच्या साह्याने स्कॉर्पिओमधील सर्व युवकांना सुखरूप बाहेर काढले. पावसाचा जोर एवढा मोठा होता की सर्वच रस्त्यांना महापूर आल्यासारखे दृश्य निर्माण झाले होते. त्यामुळे काही काळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.